नमस्कार. बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की दादा आम्हाला मेगा स्लीवची कटिंग बघायची आहे, तर तुम्ही दाखवाल का? तर मी का नाही दाखवणार? मग मेगा स्लीव म्हणजे काय असणार आहे? तर बघा, ही मेगा स्लीव आहे, तर याला डबल कापड असणार आहे, तेही क्रॉसमध्ये असणार आहे. तर त्याची कटिंग कशी केली जाते ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग. आता आपल्याला आहे ना, हे मापाचा ब्लाऊज आहे आणि मापाची बाही आहे, तर यात मेगा स्लीव करायचं आहे. तर इथं आपण आहे ना, इथून टेप धरून हा मुंडा चेक करायचा, किती मुंडा येतोय. हा 7.25 येतोय. जेवढा मुंडा येतोय त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच वाढवायचं आहे आणि त्याची ती घडी टाकायची. तर आता मी हे मुंड्याचं माप चेक केलेलं आहे तुमच्या समोर. तर त्याचं आहे ना आपल्याला आता कापडामध्ये कटिंग करायचं आहे. तर मी हे साईडला ठेवतो. आता आपल्याला मेगा स्लीवचं कटिंग करायचं आहे. तर हे आहे ना डबल कापड मी असं घडी ठेवलेली आहे. त्यानंतरनी आपल्याला हा क्रॉस भाग घ्यायचा आहे. क्रॉस भाग घेतल्यानंतरनं हा भाग इथं जाईल. मग त्यानंतरनी हे दोन भाग झाले. त्याच्यानंतरनं आपल्याला हा पुढचा भाग टाकावा लागणार आहे. म्हणजे बघा, हे सरळ झालं. सरळ झाल्यानंतरनी आपण व्यवस्थित इथं दंडाचं माप टाकायचं. दंडाचं माप आहे 6.5 इंच आहे, 6.5 1.25 इंच मार्जिन आहे. हा, आणि यानंतर मला इथं 4.5 इंचाची बाही घ्यायची आहे. 4.5 इंचाचं इथं मार्किंग केलं, तसंच आपण इथं 4.5 इंचाचं मार्किंग करणार आहोत. पण आता मुंडा किती होता? मला 7.25 होता. 7.25 मध्ये मी 1.5 इंच वाढवणार आहे. 7.25, 8.25, 8.75. हे बघा, 7.25, 8.25 आणि 8.75, 1.5 इंच इथं मार्किंग केलेली आहे. मग त्या हिशोबाने तुम्हाला सांगतो मी की हा भाग सरळ झाला, हा भाग इथपर्यंत सरळ झाला. मग आता इथून आपल्याला 3 इंचाचा खड्डा कापायचा आहे. 3, 3.25 इंच. जसं माप मोठं असेल तसं 3.25, माप लहान असेल तर 3 इंच. आणि मग त्यानंतरनी ह्याला इथं असा सेप द्यायचा. आणि मग जसे बाहीचा आपण साध्या बाहीचा सेप देतो तसा सेप द्यायचा इथपर्यंत. पण इथून इथे 1.25 इंचाचा गॅप ठेवायचा, म्हणजे खाचा ठेवायचा तो इथं बाही लावण्यासाठी. मग त्यानंतर ना आपण असा व्यवस्थित सेप द्यायचा. मग आतला बाजूचा सेप असा सेप द्यायचा. मग त्यानंतर ना बघा, तुम्हाला दिसून येईल ज्यावेळेस मी हे कट करीन, हे बघा, हे कट असं कट करीन, तुमच्या लक्षात येईल. हे बघा, हे असं इथपर्यंत झालं आणि हे इथे संपलं. मग त्यानंतरने आपल्याला काय करायचंय, इथं चटका एक मारून घ्यायचा आहे आणि जसा आहे ना तसा वरच्या भागाचा समोरला हा खड्डा कापून घ्यायचा आहे. या बघा, हा आहे ना हा खड्डा थोडासा नकळत कापून घ्यायचा आहे. मग बघा तुमच्या लक्षात येईल. आणि हे इकडल्या भागाने ह्या हिशोबाने असा शेप व्यवस्थित याला द्यायचा आहे. मग तुमच्या लक्षात येईल ही अशी मेगा बाही व्यवस्थित डबल डबल कापडाची, म्हणजे दोन बाह्या झालेल्या आहेत तिथं, तर त्या पद्धतीचे अशी मेगा स्लीव तयार होईल. करा प्रयत्न तुम्ही पण, नक्की होईल. आता बघू शकता तुम्ही, हे बघा, हे समोरला खड्ड्याचा भाग आहे, हे बाहीचा भाग आहे. तसाच हा एक बाहीचा भाग झाला, तसेच दुसऱ्याही बाहीचा भाग झाला. मग तुम्ही बघू शकता की हा पूर्ण मेगा स्लीव आणि उचलती बाही होणार आहे. जसं साध्या बाहीचं कटिंग केलं आपण त्याच बाहीचं कटिंग होणार आहे, फक्त याला हे डबल कापड असणार आहे. नक्की तुम्ही करा प्रयत्न, होऊन जाईल. जसं ही बाहीचं बघा खड्ड्याची बाजू आहे, तशीच ह्याही बाजूला खड्ड्याची बाजू आहे. करा प्रयत्न, नक्की होईल.